सगळ्यांना गुड मॉर्निंग मित्रांनो. काय रे दोस्तार, आलास आलास तर बेसच हवास, आता सबस्क्राईब करून जा. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहेत ना, गाडी आहे ना आपली, तर गाडीची आज रील्स बनवणार आहेत. हा, तर चला आता तिकडे एखादी सपाट शोधू आपण. आता सध्या तर गाडीतच आहेत अजून, तर गाडीत आपण निघू आणि मस्तपैकी गाणे वगैरे लावून आता लगेच निघू. तिकडे आमच्या गावाच्या पुढे आम्ही तिकडे जाणार आहेत. अरुणा पण सोबत आहे कॅमेरामॅन, कारण तर मध्ये मध्ये मला पण दिसायला लागेल ना, बरोबर का नाही? चला बघत राहता काही. काय सांगू तुम्हाला, सकाळपासून आपल्याला व्हिडिओ काढायला टाइमच नाही भेटलाय. तर हे बघा आता इथं आपण इथं म्हणजे बनवत होतो ना रील्स. हे बघा इथं कधी पण मी जास्त करून ना इथंच रील्स बनवतो. इथं मला लोकेशन खूप छान आवडतं. गाडी पण आपण इथं लावलेली आहे आणि इथं रील्स बनवायला कधी कधी हे बघा इकडं पण जातो मी रील्स बनवायला. हे सपाटी इथं काय मस्त जरा लोकेशन बरं वाटत इथं ना, म्हणून मी कधी पण जास्त करून ना इथंच रील्स बनवतो. तर आता जाऊ डायरेक्ट दुकानावर. तर चला आता दुकानावर अजून कोंबडी आणि तिथं कापायला लागतील मित्रांनो, बरोबर का नाही? चला मग आता तिकडे दुकानावरच भेटू. काय सांगू तुम्हाला, त्या दिवशी सारखंच म्हणजे परत झालं का, व्हिडिओ काढायला टाइमच नाही भेटलेला आहे. कस्टमर खूप होते ना दुकानावर. हे बघा अजून तर चालूच आहे कसा भुजिंग इकडं पण आहे, अजून परत तिकडं पण सांगितलंय. कस्टमर काय संपत नाही मित्रांनो, काय सांगू. आपली गाडी पण तिकडे, आता गाडी पण परत अजून आणायला जायला लागेल, इथं आणून लावायची आहे. <coughs> बघत राहता काय. हे बघा कशी भुजिंग तळतो मी. तुम्हाला वाटत असेल भुजिंग म्हणजे तेल काळा झालाय, पण असं तेल राहतं भुजिंगचा. 2 दिवसाला लगेच तेल चेंज करायला लागत नाही तर जाम काळा होतं. काय सांगू मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलेलो आहेत घरी. पण गोष्ट अशी आहे ना का आमच्या घरात जाम मुंग्या निघल्या आहे. आम्हाला एवढ्या चावल्या ना मुंग्या. हे बघा काय करून टाकलाय घराचा हाल, सगळी पावडर टाकून टाकलं इकडे. हे बघा कशी मुंग्यांची पावडर. इकडे अरुणा भाजी बनायला लागले. जरी जरा थोडीशी पावडर पडली ह्याच्यात तरी पण आम्ही मेलू डायरेक्ट डायरेक्ट ढगात. तर आज बघा अरुणा मस्तपैकी आज चिकन देणार आहे मला बनवून खायला. मला चिकन माझा फेवरेट आहे. असं तुम्हाला वाटत असेल म्हणजे ज्या ज्या व्हिडिओ बनवत होता म्हणजे ज्यांच्या घरी चिकनच राहतं चिकनच होतं, असं काय नाही. काय आहे माहीत आहे का, आम्ही रोज भुजिंग म्हणजे चिकनचीच बनवतो ना, मग कधी कधी भाजीच नाही राहत. मग चिकन भुजिंगला पण कधी थोडासा कोंबडी कापत जास्त होता ना, मग घेऊन येतो घरी, अशी गोष्ट आहे ती. नाहीतर तुम्हाला वाटेल म्हणजे सचिन काय रोजच चिकन खातो, रोजच चिकन खातो, तर असं नाही. शाकाहारी भाजी पण असते. सकाळी नाश्त्याला शाकाहारी भाज्या वगैरे खातो. बघा ना काय घराची हालत लागून गेले मित्रांनो. हे तुम्हाला आता मुंग्या दाखवायला थांबा हा.
गेले आता सगळ्या.
हे बघा दिसत असतील ना कशा मुंग्या पडल्या. तुमच्या पण घराला अशा मुंग्या पडतात काय पहा. काय इच्छा राहतं यांची भोपळा तर एवढ्या बेकार चावल्या ना, तुम्हाला काय सांगू यार. या सगळ्या चुली बिलीवर इकडे यार एवढा बेकार करून टाकला ना, जाम बेकार. चला बघत राहा तुम्ही. आता अरुणाला ह्या दळून द्यायला लागेल आणि मग मस्तपैकी चिकन डाळ पण बनवून ठेवले मस्तपैकी. चायला माझा हात तेजच आहे तर मरवाल खाला बिल तर.
काय ना मित्रांनो, बघत राहा आता काय. आज म्हणजे टाइमच नाही आपल्याला भेटला ब्लॉग बनवायला, एकदम कमी बनवलेला आहे. तर सपोर्ट करत राहा बस, दुसरा काय पाहिजे गाईज. काय सांगू मित्रांनो, अरुणाने एवढा भारी जेवण बनवणार तर नाही. पहा, तुम्ही बघू शकता कशी हाडका इथं ठेवलाय. एकदम मस्त जेवण बनवलं आता, जाम भारी. आज जाम मजा आली जेवायला काय. एकदम ताटून पासून जेवलोय. हे बघा ना, अजून मस्त जेवण बनवला होता, जाम भारी. मला आवडला जेवण बनवला होता त्या.
हॅलो.
Thank you, thank you. मस्त भूक गेली माझी एकदम. थंडा पण आणलाय, दाखवतो तुम्हाला. हे बघा, थंडा आणलाय. चला, थंडा प्यायला लागला इकडं. अरे बाबा, जेव ना. जेवला पण आहे आणि थंडा पिया बी लागलाय. आता मी पण थंडा पिणार आहे.
मला ना जेवण नाही संप, मला थंडा पाहिजे.
हा, तुला काय? तर मग पे ना.
पेतू ना.
पे ना. मित्रांनो, आता मी आहे फायनली माझ्या रूममध्ये आणि हे बघा, थंडा पेत आहे. दारू नाही, मी दारू नाही पेत, फक्त थंडाच पितो. तुम्हाला वाटत असेल दारू पण पितो, तर असं नाही, फक्त थंडाच पितो. आणि ते पण कधी कधी, असा रोज नाही पेत, फक्त उन्हाळ्यात. उन्हाळ्यात मित्रांनो रोज पितो, कारण तो खूप गरम होता ना उन्हाळ्यात. पण आता नाही पिणार आता, कारण तर मोठी गाडी आहे ना आपल्याकडं. आता दिवसभर, आता पावसाळ्यात तरी AC लावून गाडीत फिरतो. आता काय सांगायचं, आपण गरीब माणूस आहेत. वाटलेला नव्हता का मी माझी स्वतःची गाडीत AC लावून फिरन, विश्वास नाही बसत आता, काय सांगू. तर आता थंडा पितो आणि आजचा ब्लॉग, सॉरी, ब्लॉग नाही, लॉग, व्लॉग असं म्हणतात त्याला. तर ते आपण आता इथंच संपूया. आणि जर माझी काही चुकी झाली असेल तर सगळ्यांनी मला माफ करा. आणि आता उद्यापर्यंत माझ्याकडनं बाय बाय मित्रांनो. ओके.